तार बसता काय पांगरे पूर्ण नुकसान झाले मी रामचंद्र शहाजी आवारे राहणार डोराळे या गावचा नागरिक आहे आणि साधारण साडे अकरा अकरा वाजता माझ्या घराला शॉर्ट सर्किट आग लागली आग लागली आहे आणि त्यात माझे बरेचसे नुकसान झालेले आहे किती वाजता आग लागली साधारण अकरा साडे अकरा कशामुळे लागली शॉर्ट सर्किट मुळे काय काय तुमच्या नुकसान झाले नुकसान फ्रीज कुलर टी व्ही इलेक्ट्रॉनिक सगळ्या वस्तूचे माझे नुकसान झाले आहे सोयाबीन दहा दहा पंधरा कटे सोयाबीन कटे ज्वारी शेंगाचे दहा कटेपीचे खर डीएपीचे हे नुकसान झाले आहे पेटताच आहे ना जवारी पंधरा पोती पंधरा क्विंटल नुकसान झाले सोयाबीन एक विंटल नुकसान झाले बैमोगाच्या शेंगाचे नुकसान झाले इलेक्ट्रॉनिक वस्तू सोफा कपड्या कपडे असला आता सुद्धा राहिले सगळे कपडे सहीत जळाले